बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण
नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात NCN news TV. Deglur नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या राजकीय वातावरण तापलेलं दिसतंय. या निवडणुकीत मुस्लिम मतदारांचं समीकरण निर्णायक ठरू शकतं, असं विधान नुकतंच प्राध्यापक सिकंदर देसाई यांनी केलं आहे. देगलूर नगरपरिषद क्षेत्रात एकूण 13 प्रभाग आहेत. त्यापैकी तब्बल 8 प्रभागांमध्ये मुस्लिम मतदारसंख्या लक्षणीय प्रमाणात जास्त आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या दोन्ही पक्षांसमोर उमेदवारीचे गणित कठीण झालं आहे. प्राध्यापक सिकंदर देसाई यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्टपणे सांगितलं की, जर या दोन्ही पक्षांनी मुस्लिम समाजातील उमेदवारांना योग्य प्रतिनिधित्व दिलं नाही, तर AIMIM पक्ष या संधीचा फायदा घेत स्वतःचे उमेदवार उभे करू शकतो. असं झाल्यास काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांना मोठा धक्का बसू शकतो. त्यांनी पुढे असंही सांगितलं की, मुस्लिम मतदार हे या निवडणुकीत किंगमेकर ठरू शकतात. जर दुर्लक्ष झालं तर मतांचे विभाजन होऊन निकालावर मोठा परिणाम होईल. राजकीय पातळीवर पाहता देगलूरमधील मुस्लिम मतदार हे नेहमी काँग्रेसकडे झुकलेले मानले जातात. परंतु यावेळेस AIMIM सक्रिय झाल्यास समीकरण पूर्णपणे बदलू शकतात. स्थानिक स्तरावर आधीच प्रचारकार्य सुरू झालं असून सर्व पक्ष या मतदारवर्गाला साधण्याचा प्रयत्न करत आहेत. देगलूर नगरपरिषदेची ही निवडणूक नेमकी कोणाच्या बाजूने झुकते हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरेल. या विषयावर आम्ही तुम्हाला अपडेट ठेवणार आहोत. म्हणूनच NCN news TVला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूर नगर परिषद या ठिकाणी निवडणूक लागलेली आहे आणि मोठी जय्यत तयारी प्रत्येक पक्ष या ठिकाणी आपापल्या प्रयाण करत आहे. संपूर्ण इच्छुक उमेदवार या ठिकाणी प्रत्येक पक्षाकडे आपापले उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत आणि आज आमच्यासोबत या ठिकाणी सिकंदर देशी, वार्ड क्रमांक 5 मध्ये इच्छुक उमेदवार म्हणून त्यांच्या काँग्रेस पक्षाकडे त्यांनी मागणी केलेली आहे, अर्ज दाखल केलेला आहे. त्यांची काय प्रतिक्रिया असणार आहे, त्यांना उमेदवारी मिळणार आहे का आणि त्यांच्या वार्डामध्ये कशा पद्धतीने आता चाचपणी सुरू होती, की किती इच्छुक उमेदवार आहेत आणि कोणाला या ठिकाणी उमेदवारीचा बी फॉर्म मिळेल, ते जाणून घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी. साहेब, आपण या ठिकाणी वार्ड क्रमांक 5 मध्ये इच्छुक म्हणून उमेदवार पक्षाकडे आपण या ठिकाणी अर्ज दाखल केलात उमेदवारीसाठी, काय चित्र दिसते आपल्याला तिथे?
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. सभी को आदाब. मी पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता या नात्याने प्रभाग क्रमांक 5 मधून ओपन पुरुष साठी मी माझं अर्जाची म्हणजे बी फॉर्मची मागणी केलेली आहे आणि मला मिळायची जर पक्षश्रेष्ठी त्यांना योग्य वाटत असेल तर ते मला बी फॉर्म देतील.
नाही, असे एक आम्हाला सूत्रांकडून माहिती मिळाली आहे की त्या ठिकाणी ओपन पुरुष म्हणून मोमेडियन मुस्लिम समाजाचं त्याला त्या रेसमध्ये घेत नसल्यामुळे आपली काय नाराजी आहे का त्या ठिकाणी?
हा, आमच्या प्रभागाचं जर आम्ही गणित पाहिलं तर आमच्या प्रभागामध्ये सर्वात जास्त मतदार मुस्लिम समाजाचे आहेत आणि हा प्रभाग ओपन पुरुषासाठी आणि सोबत ST महिला. आता ओपन पुरुषामध्ये काँग्रेस पक्षाकडे कोणी अजून मागणी केलेली नाही आणि या ठिकाणी ST OBCचे लोक मागणी करत आहेत. आता ह्यांना काही प्रत्येक वार्डामध्ये म्हणजे टोटल नगरपालिकेमध्ये काही जागा सुटलेल्या आहेत, ते होऊन सुद्धा ओपनच्या ह्याच्यामध्ये त्यांनी मागणी करत आहेत आणि त्यासाठी मी स्वतः ओपन असल्यामुळे मी पक्षाकडे बी फॉर्मसाठी मागणी केली आहे.
नाही म्हणताना आपलं प्रश्न असा आहे की ज्या ठिकाणी ST हे असतील त्या ठिकाणी STना उमेदवारी देण्यात यावं आणि ज्या ठिकाणी ओपन आहे त्या ठिकाणी ओपनलाच देण्यात यावं.
हो, हा, खरं पाहिलं तर तसं व्हायला पाहिजे आणि काँग्रेस पार्टीकडून काही नाही, पण जे कार्यकर्ते आहेत आणि ओपनचे लोक पुढे येत नाही उमेदवारी मागण्यासाठी आणि ह्या ठिकाणी ST आणि OBCचे लोक जास्त त्यांच्या त्यांच्या आरक्षणामध्ये असून सुद्धा ओपनमध्ये सुद्धा त्यांनी मागणी करत आहेत.
तर ST वाल्यांनी आणि ओपन मध्ये येऊ नये, ओपन वाल्यांनी ST मध्ये जाऊ नये असं आपल्या या ठिकाणी म्हणतो.
असा नियम नाही शासनाकडे. त्यांना ते आपल्या आरक्षणामध्ये सुद्धा थांबू शकतात आणि ओपनमध्ये सुद्धा थांबू शकतात, असं गव्हर्नमेंटने केलेला नियम आहे.
तर तुमच्या प्रभागामध्ये एकूण 30,000 पेक्षा जास्त मतदार आहेत, त्यापैकी मुस्लिम समाज जास्त आहे.
हो हो,
तर या ठिकाणी मुस्लिमचा उमेदवार मिळाला पाहिजे असं सुद्धा नागरिकांमध्ये सुद्धा चर्चा आहे का?
हा, आमच्या वार्डामध्ये आमचे जे मतदार बंधू आहेत तो बा की मुस्लिम समाजाचा कोणी प्रतिनिधित्व करत नाही आणि ओपनसाठी जागा आहे, तर त्यांनी म्हणले की आपला माणूस थांबावं आणि आपणाला तिथं एक आपला उमेदवार मिळाला पाहिजे.
जर समजा प्रभाग क्रमांक 5 मध्ये मुस्लिम समाजाचा उमेदवार काँग्रेस पक्ष पार्टी जर देत नसेल, राष्ट्रवादीने जर त्या ठिकाणी दिलं तर काँग्रेसला या ठिकाणी धक्का बसू शकते.
हा, हो, हा, हो ना, आता हे तर असं तर होणारच आहे, कारण आपण टोटल पाहत आहोत की प्रत्येक वार्डामध्ये प्रत्येक समाजाची संख्याबळ किती आहे त्यानुसारच उमेदवार ठरतो आणि शासन सुद्धा आरक्षण त्याच नियमाने जाहीर करत असते, ST, OBC.
जर समजा काँग्रेस पक्ष किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ते दोघंही जर मुस्लिम उमेदवार त्या ठिकाणी दिले नाही प्रभाग क्रमांक 5 मध्ये, जर MIM न त्या ठिकाणी उमेदवार दिला मुस्लिम तर तो निवडून येऊ शकतो.
हो, हा, त्यांना त्याचा फायदा अवश्य मिळेल. दाट शक्यता आहे, मिळू शकते. आणि प्रत्येकाचा संबंध आहेत, पार्टीचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांचं निष्ठावंतपणा, त्यांची इमानदारीवर कार्य केलं तर थोडा जर समजा तो सुद्धा उमेदवार सुद्धा MIMचा चांगला असेल तर सुद्धा सांगता येत नाही, पण जास्त शक्यता आहे.
आपलं काय मत असणार आहे? आपली उमेदवारी या ठिकाणी निश्चित होईल का? आपण या ठिकाणी अर्ज दाखल केला?
हा, मी तर पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि मी पक्षाच्या एका मोठ्या जबाबदारी पक्षाने मला दिलेली आहे आणि त्यासाठी मला 100% खात्री आहे की पक्ष मला उमेदवारी देईल.
जर उमेदवारी तुम्हाला नाही मिळाल्यास तर आपण पक्षासोबत तसंच खंबीरपणे उभा राहणार?
हो, हो ना, नाही, मी जर पक्षाचा कार्यकर्ता आहे, जबाबदारी आहे, मी थांबणार आहे आणि तसा प्रश्न येणार नाही की बाबा पक्षाने उमेदवारी देणार नाही. कारण काय की मी सर्व अभ्यास करूनच ते फॉर्म बी ची मागणी केलेली आहे आणि कारण बाकीचे जे लोकांनी मागणी केलेली आहे त्यांचा जर
आपण म्हणतात की काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत आहोत, आपण पक्षाच्या निकटवर्ती असतात, या ठिकाणचे माजी नगराध्यक्ष ज्यांच्या हातामध्ये संपूर्ण निवडणुकीचा धुरा आहे, या ठिकाणी खासदार पण येतात, दखल घेतात, तर आपण ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या प्रभागामध्ये मुस्लिम समाजाचे जास्त मत आहेत त्या त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचे उमेदवार मिळेल अशी आपल्याला या ठिकाणी काही शक्यता दिसून येते का?
100% मला खात्री आहे की <clears throat> काँग्रेस पक्ष हा मुस्लिम समाजावर अन्याय करणार नाही आणि सर्वांचा विचारधारा तेच आहे. 100% मुस्लिम उमेदवारांना उमेदवारी मिळेल.
गेल्या वेळेस एकूण 5 उमेदवार मुस्लिम समाजाचे प्रत्येक वेगवेगळ्या प्रभागामध्ये निवडून आले होते, तर यावेळेस त्याच्यापेक्षा जास्त निवडून यायची शक्यता आहे?
हा, यावेळेस आम्ही टोटल पूर्ण देगलूर शहराचा अभ्यास केला तर 13 प्रभाग आहे. 13 प्रभागामध्ये 8 असे प्रभाग आहेत की ज्यामध्ये 900 ते 1000 1100 मुस्लिम मतदारांची संख्या दिसून येते. तर कमीत कमी एक 8 उमेदवार असं राहतील अशी आम्हा सर्वांना अपेक्षा आहे.
तर पक्षानं ह्याची चाचपणी केलेली आहे का? 8 प्रभागामध्ये 8 उमेदवार देतील का असं वाटतं?
हो, नाही, हो, मला तर पूर्ण विश्वास आहे आणि बहुतेक द्यायला पाहिजे, कारण विजयी होण्यासाठी जे मत आवश्यक असतात त्यामध्ये हे फार मोठा.
जर प्रभाग 8 वेगवेगळे जे प्रभाग आहेत, पहिले 1 पासून तर 8 पर्यंत जे म्हणता की आपण जास्तीचे या ठिकाणी मुस्लिम समाजाची संख्या आहे, त्या ठिकाणी जर 8 उमेदवाराला उमेदवारी नाही मिळाली तर काय होणार?
नाही, 1 ते 8 नाही सर, 8 म्हणजे टोटल 13 पैकी 8 प्रभाग.
हा, टोटल 13 पैकी 8 प्रभागामध्ये जर 8 उमेदवार मुस्लिम समाजाला देण्यात आले नाही तर आपलं काय मत असणार आहे?
हा हा हो ना, हा नाही, जर जर आता तो पुढचा प्रश्न असतो, आज सांगणे योग्य नाही, कारण मी जबाबदार पदावर आहे आणि त्यामध्ये आम्ही आमच्या सर्वांचं त्यांनी विचार विनिमय करतील आणि आम्ही आपली बाजू मांडू आणि आपल्या लोकांना जास्तीत जास्त उमेदवारी कशी मिळेल आणि समाजामध्ये सर्वांना जसं राहुल गांधींनी म्हटलेलं आहे, जिसकी जनसंख्या जितनी भारी उसकी उतनी हिस्सेदारी, हे फार महत्वाचं आहे की आमचे जे काँग्रेसचे मेन आहेत राहुल गांधी यांचं वाक्यच आहे की प्रत्येकाची भारताची जनगणना झाली पाहिजे, प्रत्येकाची संख्या पुढे आली पाहिजे आणि त्यानुसारच त्यांना राजकारणामध्ये त्यांना हिस्सेदारी मिळेल. तोच गणित इथं लागू होईल, काही ह्याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही.
जे या ठिकाणी मोगलाजी अण्णा सिरसेटवार यांच्या निकटवर्ती जे कार्यकर्ते होते ते या ठिकाणी गेल्या वेळेस निवडून आलेले असतील किंवा इतर कार्यकर्ते मुस्लिम समाजाचे होते, ते त्याच्यापासून काय दुरावत जात आहेत का? आणि मुस्लिम समाजाचे जे या ठिकाणचे मोठे चेहरे आहेत ते आपापसामध्ये काही वादविवाद आहे का, असं सुद्धा चित्र आहे का?
नाही नाही, तसं काही नाही, आम्ही सर्व एकच आहोत आणि प्रत्येक जे आहेत उमेदवार थोडे बहुत मतभेद असतात, ते आपल्या घरातल्या भाऊ जर सुद्धा असले तर थोडे बहुत मतभेद असतात, ते घरची गोष्ट आहे आणि तसा काही
अंतर्गत वाद जास्त दिसून येत नाही असं काही कार्यकर्ते वेगवेगळ्या पद्धतीने फिरत आहेत, काही ठिकाणी वेगळ्या बैठका होत आहेत आणि यावेळेस मोगलाजी यांना सोबत जास्त संपर्कामध्ये नाहीत का, असं आहे का?
नाही, काही नाराजी असते, काही तसा नाही. नाही, मुगलाजी यांना आमचे शहराध्यक्ष आहेत आणि ते सर्व पार्टीला सांभाळणारे जबाबदार व्यक्ती आहेत आणि थोडे बहुत असतील नाराजी वगैरे, ते साहजिकच आहे, माणूस आहे, प्रवृत्ती असतात आणि त्याचा काहीच फरक पडत नाही. आणि हे सर्व हे आम्ही समाधानाने करत आहोत. आता पुढे आमचे आता तिकीट फायनल आज आणि उद्यामध्ये होऊन जातील, त्यावेळेस पाहू आपण कसं.
अमर राजूरकर या ठिकाणी परवाच्या सभेमध्ये असं म्हटले होते की मुस्लिम समाजाचे मत पडणार नसल्यामुळे त्यांचे मित्र पक्षातले लोक दुसऱ्या पक्षामध्ये पक्ष प्रवेश केले आणि काँग्रेसमध्ये काही गेले, तर या ठिकाणी आम्ही हिंदू मतदारांना आवाहन करतो की सर्वांनी भारतीय जनता पार्टीला मतदान करावं.
यांनी हिंदू मुस्लिम सोडा, भारत हे सर्वांचा देश आहे. सर्व येथील भारताला घडवणारे मुस्लिम, हिंदू, शीख, बौद्ध, जैन हे सर्व लोक आहेत. आणि विनाकारण काही लोकांना असं बोलून उत्तेजना करून चुकीचं आहे, कारण हे स्वतः मूळ भारत हा म्हणजे देगलूर शहर जो आहे हा जनता दल पूर्ण भारतामध्ये राज्य हे शासन काँग्रेसचं आणि दुसऱ्या पक्षाचं होतं, तर फक्त देगलूर शहर नगरपालिका अशी होती की जिथं जनता दलने अनेक वर्ष काम केलं आणि येथील हे जे लोकांची विचारधारा आहे, सेक्युलर विचारधारा आहे आणि त्यांना माहित नाही की त्या अविनाशचे वडील मसनाजी हे अगोदर जनता दलापासून मध्येच राहून निवडून आलेले आहेत आणि त्यांचे सुद्धा त्यांचे पूर्ण संस्कार, पूर्ण देगलूर शहराचा संस्कार कसा आहे, हे आहे काय की सर्व धर्मांना सोबत घेऊन चालणार.
तर आपल्याला काय वाटते की यावेळेस सुद्धा काँग्रेस पक्षाचाच झेंडा या ठिकाणी नगर परिषद?
हा, अवश्य, 100% 100% आमचा काँग्रेसचा झेंडा फडकावा अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि त्याच आमचा ध्येय ठेवून आम्ही सर्व लोक, काँग्रेसचे लोक, आम्ही कार्य करणार आहोत आणि आम्ही विजयी होऊ.
आपण या ठिकाणी पाहू शकता, देगलूर नगर परिषदची निवडणूक यावेळेस मोठी चुरशीची दिसून येते आणि पाहू शकता की प्रभाग क्रमांक 1 ते 13 पर्यंत या ठिकाणी त्याच्यामध्ये 8 प्रभाग असे आहेत की ज्या ठिकाणी मुस्लिम समाजाची संख्या जास्त आहे आणि त्या ठिकाणी जर काँग्रेस पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल यांनी जर मुस्लिम समाजाच्या उमेदवारांना उमेदवारी नाही दिल्यास, जर MIM न त्या ठिकाणी उमेदवारी दिली तर MIM चे या ठिकाणी उमेदवार निवडून येतील अशी दाट शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते. जनतेमध्ये धुसफूस चालू आहे आणि आज आमच्यासोबत या ठिकाणी चर्चा करण्यासाठी आणि इच्छुक उमेदवार काँग्रेस पक्षाचे सिकंदर देशमुख साहेब हे होते आणि त्यांनी आज स्पष्ट केलेलं आहे की ज्या प्रभागामध्ये मुस्लिम संख्या जास्त आहे त्या ठिकाणी मुस्लिम उमेदवारालाच उमेदवारी मिळाल्यास पार्टीला या ठिकाणी फायदा होणार आणि काँग्रेस पक्षाचा नगर परिषदेवर झेंडा फडकणार असं त्यांनी आपलं मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन सोबत मी सातपुडे, NCN news TV.